तुम्ही बघत आहात Janmat_Marathi.
नमस्कार, आज आपण इंदापूरच्या या रुई गावात आहोत. आपण दिग्रस ते रुई ह्या पायदिंडी सोहळा आज ह्या रुई गावात पोहोचला असून ह्या दिंडी सोहळ्याचा आज दहावा दिवस आहे. आपल्याबरोबर ह्या दिंडीतील काही भाविक आहे, त्यांच्याकडूनच आपण ह्या दिंडीविषयी काही अनुभव जाणून घेणार आहोत.
हा सोहळा जर पाहिला तसं तर हा स्वर्गा स्वर्गापेक्षाही श्रेष्ठ असा वाटणारा हा सोहळा आहे. या दिंडी सोहळ्यामध्ये इतकं उत्कृष्ट अशा प्रकारचं भजन चालतं की असं वाटतं की ते ऐकतच राहावं. वारकरी मंडळी पाठीमागं नाचत चालतात. एवढ्या भयान उन्हामध्ये एवढी रस्ता तापलेला असतो, खरं तर अं, हे झालेलं असतं, वाफा निघत असतात आणि अशाही परिस्थितीमध्ये तो वारकरी त्या भजनाचे शब्द ज्या ज्या वेळेला त्याच्या कानावर पडतात त्या त्यावेळेला तो आनंदाने उड्या मारतो आणि त्याला ऊन लागतंय का, पाय भाजतायत का, फोड येत आहेत का, चटके बसतात का, याचं भान राहत नाही.
त्याची काही चिंता राहत.
म्हणजे त्या या दिंडीमध्ये सर्व वारकऱ्याचे तल्लीन होऊन जातात आणि ज्या वेळेला ठेपा कधी येतो हेही त्यांना कधी कधी कळत नाही की पुढच्या माणसाला सांगावं लागतं थांबा, इथं थांबायचे, त्यावेळेला हे भाविक थांबतात आणि एकदम शिस्तप्रिय चालणारी दिंडी. या दिंडीत स्त्रियांचा कुठलाही प्र-, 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 प्रवेश नाही, सर्व पुरुषांची असणारी दिंडी. माझ्या माहितीप्रमाणे Maharashtra त एवढी मोठी लोकसंख्या असणारी दिंडी आणि या असणाऱ्या सर्व सुखसुविधा, खायला इथं काही कमीच नाही. सकाळी उठल्यानंतर पाचला आरती झाली, आंघोळ्या झाल्या, आंघोळ्याचं पाणी जागेवर असतं. सहा टँकर पाण्यासाठी ठेवलेले असतात, पिण्याच्या पाण्याची आंघोळीची व्यवस्था. सहा टँकर या दिंडी बरोबर आहेत, पाच आयशर आहेत. तुमचं सामान ठेवण्यासाठी असेल, आचार्यांसाठी असेल, याच्यासाठी सहा आयशर या दिंडीमध्ये आहेत आणि एक भजनी मंडळासाठी खास ट्रॅक असतंय.
तुम्ही तुम्ही ह्या दिंडी तुम्ही ह्या दिंडीमध्ये केव्हापासून या- यायला लागला?
माझ्या माहितीप्रमाणे हे तेरा वर्ष माझ्या या दिंडीमध्ये येऊन झाले असतील.
एकंदरीत तेरा वर्षामध्ये एकंदरीत एखादा तुमचा असा अनुभव सांगा का तुम्हाला ह्या दिंडीचा अशा प्रकारे लाभ झाला.
या दिंडीचा लाभ म्हणजे प्रापंचिकदृष्ट्या म्हणजे बदल झाला. आर्थिक परिस्थिती अतिशय दुर्-, दुर्लभ होती, म्हणजे बिकट होती. अशा परिस्थितीत आज माझं कुटुंब पूर्णपणे सेटल झालेलं आहे. मला कुणाकडे चार पैसे मागण्याची आवश्यकता सुद्धा आली नाही. की मी एक वेळेला उपवासी जीवन जगणारा असं असणार आमचं जे कुटुंब आहे. परंतु या बाबाच्या सेवेत ज्या ज्या वेळेला मला समजायला लागला, मी सक्रिय झालो, तर या बाबांच्या आशीर्वादानं आज माझं सर्व कुटुंब अगदी व्यवस्थितपणे चालू आहे. माझे भाऊ आणि या दिंडीमध्ये एकत्रित कुटुंब असल्यामुळे ते पहिल्यापासून या दिंडीमध्ये असायचे, म्हणजे आमचा एक प्रतिनिधी या दिंडीमध्ये असायचा आणि त्यानंतर आम्हीही त्या दिंडीच्या मार्गाने परत पुन्हा त्यांच्याबरोबर यायला सुरुवात केली आणि आमच्या दोघांचंही कुटुंब या बाबांच्या कृपेने, बुवाजी बाबांच्या कृपेने अतिशय सुंदर परिस्थिती जीवन जगत आहे आणि ती सुखसंपदा या बाबांच्या आशीर्वादाने मिळाली म्हणून आम्ही ह्या बाबांच्या चरणी नतमस्तक होऊन या दिंडीत कायम सक्रिय सहभागी होतो आणि या दिंडीची सेवा करण्याची संधी आम्हाला मिळावी अशी त्या बाबीचरणी आम्ही प्रार्थना करतो.
बाबीर देवाविषयी काय सांगाल?
बाबीर देव म्हटलं की हे भगवान शिवाचा एक वंशज आहे. बाबीर देव म्हटलं की ज्या येलूबाईनं बारा वर्ष काळ्या मध्यान रात्रीला जाऊन शिखर शिंगणापूरला भगवान शंकराची सेवा केली आणि भगवान शंकराला तिने स्वतः प्रसन्न करून घेतलं आणि प्रसन्न झाल्यानंतर वरदान मागितलं. त्यावेळेला तिने सांगितलं की माझ्याकडे सगळं आहे, माझ्याकडे धन आहे, पैसे आहेत, दूध आहे, तूप आहे, लोणी आहे, गाई आहे, माझ्याकडे सर्व गोष्टी पूर्णपणे उपलब्ध आहेत, पण मला मात्र माझ्या वारसाला याला वारस पाहिजे, याच्यासाठी मला मुलगा पाहिजे. आणि म्हणून तिने त्या मुलाची मागणी केली. भगवान शंकराने सांगितलं, अरे म्हणजे तुझं आणि तुझ्या पतीचं जर बहीण भावांसारखं प्रेम आहे तर मग तुम्हाला मुलगा देणार कसा आणि होईल कसा? तिने एकच सांगितलं की मी सेवा केली, तुम्ही मला वचन दिलं, बाकी मला माहित नाही, फक्त मला वारसाला मुलगा पाहिजे. आणि असं म्हटल्यानंतर भगवान शंकरालाही प्रश्न पडला, नाविलाज झाला, कारण त्यांनी वचन दिलं होतं आणि म्हणून त्यांना नाविलाज असतो स्वतःच्या अंगात मळी काढली, त्याचा पुतळा बनवला आणि संजीवनी मंत्र जपून तो त्या येलू मातेच्या कुशीला दिला. म्हणजे ह्या शिवाचा अवतार असणार हे बाबीर देवस्थान. आणि हे अतिशय भोळं जरी वाटत असलं तर तेवढं अवघडही आहे. त्याच्या बाबीत जर समजा काही गोष्टी पाहायच्या ठरल्या तर त्यांनी जर ठरवलं एखाद्याचं खूप चांगलं करायचं तर खूप मनापेक्षाही जास्त चांगलं होऊ शकतं, पण कुणी जर समजा हे केलं तर त्याला तेवढा त्रासही सहन करावा लागतो. अशा प्रकारचं जाज्वल आणि जागृत अशा प्रकारचं हे बाबीर देवस्थान आहे.
आता हे जे मंदिर उभं राहत आहे ह्या मंदिराबाबत काय सांगाल?
हे मंदिराबाबतची आमच्याकडे यापूर्वीचं जे जुनं मंदिर होतं ते आमचे चुलते होते ऐलाजी बाबा आणि खंडोजी बाबा मंदिर. तर यांनी त्याही वेळेला अशाच लोकवर्गणीच्या माध्यमातून पहिलं जुनं पूर्वीचं मंदिर या ठिकाणी महिना महिना दोन दोन महिने थांबून दोन दोन चार चार दहा दहा रुपये जमा करून त्यांनी ते मंदिर त्या ठिकाणी उभं केलं होतं. परंतु त्यावेळची परिस्थिती वेगळी होती, वरचा स्लॅब थोडासा कमकुवत झालेला होता, तो गळत होता आणि ते मंदिर परत बदलावायचं अशी प्रत्येक याची भावना होती. आमचे बुवाजी दादा पुणेकर असतील, उमंत उमाजी दादा पुणेकर पुणेकर असतील, त्या सर्वांनी बऱ्याच वेळा एकत्रित बैठक घेऊन या मंदिराचं काम करावं, हे मंदिर बदलायचं आहे आपल्याला, असा खूप वेळा त्यांनी प्रयोग केला. याला तीस वर्षापासून सातत्याने हा प्रयोग चालू होता, परंतु त्याला कुठेही बी अशी संमती मिळाली नाही आणि त्याच्यामुळे ते काम तीस वर्षापूर्वी व्हायला पाहिजे होतं, ते तीस वर्षाच्या उशिरा या ठिकाणी सुरू झाले. आता त्या कामाला सुरुवात झालेली आहे. बुवाजी दादा पुणेकर यांच्या नेतृत्वाखाली, त्यानंतर भरणे मामा असतील इथले आमदार आहेत, त्याचबरोबर इथले सर्व ग्रामस्थ असतील, या सर्वांच्या बरोबर बसून एकत्रित निर्णय घेऊन आणि या सर्वांच्या मदतीनं हे मंदिर उभारणीला प्रारंभ झालाय. निम्म्यापेक्षा जास्त काम आता झालेलं आहे आणि लवकरात लवकर हे काम पूर्णत्वाकडे जाईल. परंतु याचे जे कॉन्ट्रॅक्टर आहे ते बनगर साहेब म्हणून अतिशय कार्यक्षम असा कॉन्ट्रॅक्टर आम्हाला या ठिकाणी मिळालेला आहे, त्याच्यामुळे कामही अतिजलद गतीने चालू आहे. लवकरात लवकर हे पूर्णत्वास जावं अशी बाबी त्यांनी प्रार्थना.
एकंदरीत हे एवढं आवाढव्य ज्या मंदिराचं काम चालू आहे ह्या मंदिरासाठी लागणारा निधी हा कशा प्रकारे उपलब्ध झाला?
या मंदिरासाठी जो लागणारा निधी आहे ते ह्या बाबांच्या कृपेनं ज्या ज्या भाविकांना अनुभव आला, ज्या ज्यांची आर्थिक परिस्थिती बदलली, ज्यांना ज्यांना असं वाटलं की या बाबांमुळे आपलं सगळं काय होतं, अशा प्रत्येक भाविकाला असं वाटायला लागलं की माझ्या प्रापंचिक जीवनातल्या आर्थिक उत्पादनातले दहा टक्के, पाच टक्के, दोन टक्के का होईना पण या मंदिरासाठी जावेत. अशा पद्धतीने आमचे बुवाजीबाबा देवस्थानचे बेचाळीस देवस्थान आहेत आणि आम्ही त्या प्रत्येक देवस्थानच्या तिथला जो चालक असेल त्या चालकांना एकत्रित बैठक घेतली आम्ही. त्या चालकांना आम्ही पूर्णपणे त्यांच्याकडून विचारलं की तुमच्याकडून किती पैसे या ठिकाणी जमा होऊ शकतील, तुमचं काय मत आहे, तर आम्ही त्यांच्याकडून आढावा घेतला आणि बुवाजीदादा पुणेकर यांनी ही सगळी संघटना एकत्रित आणली आणि त्या सर्वांच्या माध्यमामधून लोकवर्गणी जमा करून ज्या ज्या भाविकांना अनुभव आला त्या त्या भाविकांनी कोणी हजार दिले, कोणी दहा दिले, कोणी पन्नास दिले, कोणी पंचवीस दिले, अशा प्रकारची जी रक्कम आहे ती सर्व सार्वजनिक लोकवर्गणीतून जमा करून आतापर्यंत त्यांच्याकडे आम्ही काही प्रमाणात रक्कम पोच केलेली आहे आणि त्यामुळे हे काम पूर्णत्वास लवकरच जाईल अशी अपेक्षा आहे.
आता तुम्ही सांगितलं का ह्या सर्व ह्या मंदिर बांधण्यासाठी बुवाजी दादांचा मुख्य हे सहभाग आहे, तर बुवाजी दादाबाबत काय सांगाल?
हो, बुवाजी दादांच्या बद्दल सांगायचं म्हटलं तर ते एक चालतं बोलतं ब्रह्म म्हटलं तरी काही वावगं ठरणार नाही. अतिशय निस्वार्थीपणे काम करणारी एकमेव व्यक्ती असेल माझ्या अनुभवानुसार तर ती फक्त महंत बुवाजी दादा पुणेकर. रात्री असो अपरात्री असो कधीही तुम्ही त्यांच्याकडे जा, वेळ प्रसंगी जा, ते स्वतः आजारी असले तरी ते त्याचा विचार न करता त्या माणसाला मदत करण्याचा प्रयत्न करेल, मग तो कुठल्याही प्रसंग त्यांच्यावरती असो. अशा प्रकारे सरळ आणि मोकळ्या मनाची व्यक्ती, भगवंतावर प्रेम करणारी व्यक्ती आणि अनाथांना साथ देणारी व्यक्ती म्हणून अनाथांचा नाथ म्हटलं तरी काही गैर वाटणार नाही. अशा प्रकारची ही व्यक्ती म्हणजेच आमचे गुरुवर्य महंत बुवाजी दादा पुणेकर. एकदा शब्द दिला की तो शब्द परत पुन्हा चेंज नाही. आणि ह्या सर्व चाळीसच्या चाळीस संस्थांना एकत्रित फक्त त्यांच्या विश्वासामुळे आले की जर हे पैसे दादांकडे गेले तर हे पैसे योग्य प्रकारे कारणी लागतील, या मुद्द्यावरच ह्या सर्व लोकांनी एकत्रित येऊन त्यांच्यावर विश्वास ठेवून ही रक्कम जमा केली आणि त्यांनी सुद्धा त्यांनाच बरोबर आणून त्यांच्या समक्षच ही रक्कम समवेतच त्यांच्याकडे दिली. म्हणजे इतकं विश्वासाने काम त्यांचं चालू असल्यामुळं त्यांना चालतं बोलतं ब्रह्म म्हटलं तर काही वावगं ठरणार नाही असं माझं मत आहे.
आता एकंदरीत आपण पाहिलं की बुवाजी दादांविषयी यांनी सांगितलं, परंतु जे दिंडी चालक जे आहे महंत उमाजी दादा त्यांच्या बाबत काय सांगाल?
उमाजी तात्या म्हणजेच जसं माऊलीला आपण माऊली म्हणतो, ज्ञानेश्वरांना आपण माऊली म्हणतो की ज्यांनी सगळ्यावर माया करण्याचं काम केलं, तर आदराने ही सर्व मंडळी त्यांना तात्या म्हणतात. माझं असं मत आहे तात्या म्हणण्याऐवजी माऊली जर म्हटलं तर काही गैर ठरणार नाही, कारण आतापर्यंत भुकेल्याची भूक जाणणे, ताणलेल्याची ताण जाणणे, संकट ज्याच्यावर असेल त्याला मदत करणे, रात्र असो अपरात्र असो अशा प्रकारचं त्यांचं समाज सेवेचं जे कार्य आहे ते ह्या बाबेल देवस्थानच्या आणि बुवाजीबाबा देवस्थानच्या माध्यमातून चालू आहे. हजारो लाखो लोकांवर त्यांनी मदतीचा हात ठेवलेला आहे आणि त्या सर्वांना त्यांनी सुखी करण्याचं काम केलेलं आहे.
त्याचबरोबर हा दिंडी सोहळा असेल, यात्रेचे कार्यक्रम असतील, या सर्व सुविधा उपलब्ध करण्यासाठी आर्थिक निधी कोणाकोण दोन रुपये, कोणाकोण पाच रुपये हे सर्व उपलब्ध करून या सर्व दिंडीसाठी लागणाऱ्या सुखसुविधा, मग तुमचे साधनं असेल, त्याला डिझेल असेल, पेट्रोल असेल, टँकर असेल, बाबा तू डिझेलच्या याच्यात येतो का आमच्या बरोबर, आमच्याकडून भाडं मिळणार नाही, त्याच्याशी भेट घेऊन, कारण त्याचंही काम त्या ठिकाणी सुटलेलं असतं, तोही आनंदाने म्हणतो मी यायला तयार आहे, कारण मला संधी मिळाली हे काम करण्याची. अशा पद्धतीने टोटल दिंडीचं जेवढं सर्व श्रेय असेल तर ते बुवाजी दादा पुणेकरांच्या आशीर्वादाने, परंतु महंत उमाजी तात्याच्या नेतृत्वाखाली पूर्णपणे दिंडीचं सर्व श्रेय हे उमाजी तात्यांनाच जातं असं माझं ठाम मत आहे.
आता आपण बघितलं तर आपल्याबरोबर जे भाविक होते त्या भाविकांनी वेगवेगळे अनुभव सांगितले आणि आपल्याबरोबर शिवभक्त अं, भिकाजी पुणेकर होते, त्यांनी बुवाजी दादा आणि उमाजी तात्या यांच्याविषयी जे अनुभव सांगितले आणि दिंडीचे एकंदरीत दिंडी कशी सुरुवात झाली, दिंडीची सुरुवात ते आजपर्यंतचा प्रवास हा एकंदरीत या सर्व भाविकांच्या माध्यमातून आपल्या पर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न Janmat Marathi करत आहोत.
जबाबदारी न्याय हक्काची.